नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. आवक झालेली मित्रांनो अं, सव्वाशे ते दीडशे साधनं बघू शकता. वार शनिवार पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. आता वाजलेत दहा. मित्रांनो, उद्या सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार, फक्त सकाळ सत्र चालू राहील, दुपार सत्र बंद राहील. चला तर बघूया शिरसगाव कांदा मार्केटचे बाजारभाव. मॅडम माल आहे मित्रांनो, रिक्षा मारला माल आहे, बघू शकता. बिस्किट कलर आहे. दादा किती गेले हो? किती? पाचशे पस्तीस. ठीक आहे, पाचशे पस्तीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे. आवरेज सॉरी बिस्किट कलर आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, पंचेचाळीस साठ प्लस डबल पत्तीमध्ये. दादा किती गेले हो कांदे?
आठशे ऐंशी रुपये आठशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
हा, आठशे ऐंशी पंच्याऐंशी. ठीक आहे, आठशे पंच्याऐंशी रुपये, आठशे पंच्याऐंशी. आवरेज माल आहे, ट्रॅक्टर माल पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. दादा काय भाव गेले कांदे आपले? हा, नऊशे बारा रुपये.
नऊशे बारा.
कुठला कांदा कुठला आहे? नऊशे दोन रुपये गेले दादा, नऊशे दोन रुपये.
जवळण्याचा
देवाळ ना का? बियाणं कोणतं होतं?
यांना घरगुती
घरगुतीचे का? समाधानी आहे का नाही?
समाधानी जाता काय.
नऊशे दोन रुपये. रिक्षा मधला माल आहे, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. आपले घ्या दादा, काय भाव गेले? पाचशे रुपये, पाचशे रुपये. छोटा ते मधला माल आहे, मीडियम बिस्किट कलर बघू शकता. दादा काय भाव गेले?
पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये. लाल कांदा आहे मीडियम मध्ये, गोल्टी माल आहे, गोल्टी सॉरी लाल कांदा बघू शकता.
किती गेलं कांदा लाल? भाऊ पट्टी द्या. हा, अडीचशे, दोनशे पन्नास रुपये. बघू शकता, गोल्टी माल आहे लाल मधला, दोनशे पन्नास. हा, बाराशे त्रेसष्ट रुपये. रिक्षामधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. बाराशे त्रेसष्ट रुपये. भावपट्टी द्या ना दादा. कुठला कांदा कुठला आहे? गोदेगावचे आहे का? बाराशे त्रेसष्ट रुपये. बियाणं कोणतं होतं? नाही सांगता ना. किती राहिला अजून माल? किती राहिला? तीन चार रिक्षा, चाळीस क्विंटल माल शिल्लक आहे अजून. ठीक आहे. बाराशे त्रेसष्ट रुपये. दादा, ओ तात्या, डागी कांदा का हो गेला? हा, दोनशे चौवेचाळीस रुपये.
दोनशे चौवेचाळीस.
डागी कांदा दोनशे चौवेचाळीस रुपये.
अहो, यांचा पैसे बंद जोराचा इकडे वर तुम्ही लवकर. मला दहा रुपये कुठे?
आवरेज माल आहे, छोटा ते माल बघू शकता.
काय बघा त्या
पंचेचाळीस साठ आहे. काय भाव गेले आपले?
नऊशे अठ्ठावन्न.
नऊशे अठ्ठावन्न रुपये. नऊशे अठ्ठावन्न रुपये.
आम्हाला सांगा ना त्यांचा कसं तोलायचा.
कलरमध्ये पिकअप मधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे कलरमध्ये. हे किती गेलं दादा कांदे?
घेऊन टाका.
अकराशे शेहेचाळीस.
म्हणजे त्यांचा बंडल जोरायचा आम्हाला.
अकराशे शेहेचाळीस.
हो.
आवरेज माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. माऊली, किती गेले कांदे आपले?
आपले कांदे सहाशे साठ रुपये.
सहाशे साठ रुपये. ठीक आहे. आवरेज माल आहे रिक्षा मारला, पंचेचाळीस साठ आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये. दादा, कांदे का भाव गेले?
आठशे त्र्याहत्तर.
आठशे त्र्याहत्तर रुपये. आठशे त्र्याहत्तर रुपये. कलरमध्ये रिक्षामधला माल. एक हजार बासष्ट. पंचेचाळीस साठ प्लस, एक हजार बासष्ट रुपये कलरमध्ये. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा धोत्रा.
धोत्रेचे का? एक हजार बासष्ट रुपये. बियाणं कोणतं होतं?
येणार नाही सांगता.
नाही का? किती राहिला अजून माल?
अजून पाच सहा गाड्या करते.
सहा रिक्षा का? नाव काय म्हटले?
चव्हाण, रवी चव्हाण.
चव्हाण पाटील. ठीक आहे.
हजार बासष्ट.
ते अकराशे एक्केचाळीस.
कलरमध्ये रिक्षा मारला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. पंचेचाळीस पासष्ट आहे. किती गेले दादा हे? का दादा किती गेले? अकरा एक्केचाळीस. कुठला कांदा कुठला आहे?
जरूर.
जवळच आहे का? अकराशे एक्केचाळीस रुपये. भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे?
नाही सांगता येणार.
नाही सांगता ना. अजून माल किती राहिला?
थोडा आहे आता तीस.
अकराशे एक्केचाळीस, तीस एक क्विंटल आहे. ठीक आहे दादा, ठीक आहे.
काय नाही.
छोटा ते मधला माल आहे, आवरेज माल पंचेचाळीस साठ आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये. दादा भाव काय गेले आपले कांदे? अकराशे एक रुपया. ठीक आहे, अकराशे एक रुपया आवरेज माल आहे. हे काय भाव गेले? पाचशे रुपये.
हॅलो.
पाचशे रुपये. डागी कांदा आहे छोटा ते मधलं, पंचेचाळीस पंचावन्न आहे, बघू शकता. डागी किती गेले?
शंभर.
शंभर रुपये. शंभर रुपये गेले, बघू शकता. कलर मध्ये बघू शकता. पंचेचाळीस साठ आहे. आठशे किती गेले म्हटले?
पन्नास.
पन्नास रुपये. आठशे पन्नास रुपये. अरे भाऊ, आपले भाव काय गेले डागी?
हे दोनशे छप्पन रुपये झाले.
दोनशे छप्पन रुपये गेले का? डागी कांदा आहे मित्रांनो छोटा ते मला बघू शकता. पन्नास ते सा साठ प्लस आहे. दोनशे छप्पन ना?
दोनशे छप्पन.
ठीक आहे, ओके. बिस्किट कलर आहे रिक्षा मारला, बघू शकता क्वालिटी. पंचेचाळीस साठ प्लस आहे. ओ माऊली, भाव काय गेले? सातशे त्रेपन्न रुपये.
त्रेपन्न.
ओके, सातशे त्रेपन्न रुपये. हा अकराशे. रिक्षा मधला माल आहे पंचेचाळीस साठ मध्ये, बघू शकता. आवरेज माल आहे अकराशे रुपये. गेले कांदे आपले?
हजार पंचावन्न.
हजार पंचावन्न. ट्रॅक्टर मधला माल आहे मीडियम साईज, हजार पंचावन्न रुपये. आपले
आपले अकराशे अकरा.
अकराशे अकरा. ट्रॅक्टर मधला माल आहे आवरेज माल, बघू शकता. अकराशे अकरा रुपये.
आवरेज माल आहे ट्रॅक्टर मधला, बघू शकता. पंचेचाळीस साठ आहे. काय भाव गेले आपले?
नऊशे
नऊशे तेवीस, नऊशे तेवीस रुपये. अकराशे भावपट्टी, अकराशे बावन्न रुपये, अकराशे बावन्न रुपये.
बावन्न. शेतकरी बोलून घ्या त्यांचं.
छोटा ते मधला माल आहे, बघू शकता. अकराशे बावन्न रुपये गेलो. पंचेचाळीस साठ आहे. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
घरगुती घरगुती.
घरगुतीचे का? किती राहिला अजून माल शिल्लक?
अजून चार पाच गाड्या आहे.
चार पाच रिक्षा अजून भरते का?
हा.
अकराशे बावन्न रुपये. नाव काय म्हटले?
संजय पुंजाबा चांदगुडे.
चांदगुडे. कुठले आपण?
नादी.
नादीचे आहे का?
हम्म.
समाधानी आहे केवढ्याच?
समाधान काय करतो बस पिकत नाही.
मग गावात लागा. ठीक आहे.
समाधान राहत लागत नाही.
आपली अपेक्षा किती होती?
अपेक्षा का तेरा चौदाशे धरेल होती कमीत कमी.
बर, अकराशे बावन्न रुपये गेले. अकराशे बावन्न रुपये. पिकअप मधला माल आहे. पंचेचाळीस साठ आहे, बघू शकता. दादा, किती गेले कांदे आपले?
सातशे ऐंशी रुपये.
सातशे ऐंशी रुपये, सातशे ऐंशी रुपये. आवरेज माल छोटा ते माल बघू शकता.
मोठी साईज आहे.
पन्नास ते पासष्ट प्लस आहे. डबल पत्तीमध्ये. किती गेले कांदे आपले?
एक हजार तीस.
एक हजार तीस, एक हजार तीस रुपये. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा कुठला आहे?
चांगला.
सांडगावचे आहे का? नाव काय म्हटले?
नानासाहेब राणे.
राणे पाटील. ठीक आहे. एक हजार तीस रुपये. अजून किती राहील माल?
काय दोन गाड्या.
दोन गाड्या भरतील. आवरेज माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे.
दोन क्विंटल पंधराशे रुपये.
छोटा ते मधला माल आहे. दादा, भाव काय गेले आपले?
सातशे छप्पन.
सातशे छप्पन रुपये, सातशे छप्पन रुपये. आपले काय भाव गेले?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. ट्रॅक्टर मधला माल आहे. आवरेज माल बघू शकता.
काय करते यार?
पंचेचाळीस साठ प्लस आहे. आठशे ऐंशी रुपये.
सुरुवात सोळाशे पासून होईल आमची.
सुरुवात किती झाली?
सोळाशे पासून.
सोळाशे रुपयापासून विकलेलं, विकायला चालू केलेलं होतं.
हा हा.
आठशे ऐंशी रुपये. काय अपेक्षा वगैरे होती का आपण?
मग आता आम्हाला वाटलं आठ हजार किलो
नाही विकली.
विकायलाच पाहिजे होते ना. विचार करा तुम्ही आता इथे मार्चमध्ये कांदे साठले नाही, मार्चमध्ये कांदे साठले, आता परत कांदेच लागतच नाही.
बरोबर. हा हा
अजून कांदा पिकवला म्हणजे कसं पिकवला विचार करा तुम्ही.
बरोबर.
हा, त्याची काय काळजी घेतली पाहिजे.
आठशे ऐंशी रुपये.
ज्यावेळेस पाडल्या काढल्या साडे चौदाशे कांदे विकत होते. काय अवघड आहे.
अं, गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये रिक्षामधली गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. दादा, गोल्टी का भाव गेली?
गोल्टी पावणे सहाशे गेली.
पावणे सहाशे, पावणे सहाशे रुपये, पाचशे पंच्याहत्तर. कलरमध्ये मित्रांनो, ट्रॅक्टर मधला माल मीडियम बघू शकता क्वालिटी मालाची. दादा, एक हजार किती गेला?
एक हजार अडतीस.
एक हजार अडोतीस रुपये, एक हजार अडोतीस रुपये. ॲव्हरेज माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. छोटा ते मधला माल आहे. दादा, काय भाव गेले कांदे आपले?
सहाशे बहात्तर.
सहाशे बहात्तर रुपये, सहाशे बहात्तर रुपये गेले, बघू शकता. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा?
किरतपूर.
किरतपूर एक, सहाशे बहात्तर रुपये. परवडतं की एवढ्या भावात?
काय करते?
नाही परवडत. काय काय अपेक्षा होती आपल्याला?
अपेक्षा हजार रुपये.
हजार रुपये होती, पण नाही गेला हजार रुपये. सहाशे बहात्तर.